नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला माझ्या कापाशीच्या प्लॉटचा एक व्हिडिओ दाखवणार आहे आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे आपल्या कपाशीचं आलेलं विक्रमी उत्पन्न. तर बघू शकता, मला अतिशय आनंद वाटतो. कुठलाही ठिबकचा किंवा कशाचा अवलंब न करता आपल्या कपाशीच्या प्लॉटला अशा प्रकारचे कैऱ्या माल लागलेला आहे. तर बघा ह्या कपाशीची हाईट. दुसरी गोष्ट, तिला लागलेल्या कैऱ्या सत्तर ऐंशी नव्वदच्या आसपास कैऱ्या निबर झालेल्या आहे आणि पाते फुलं पण बघू शकतात. असं काही नाही, पूर्ण प्लॉटचा व्हिडिओ काढून दाखवत आहे. याच्यासाठी आपण ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट या कंपनीची टेक्नॉलॉजी वापरतो. जवळजवळ दहा अकरा वर्षापासून वापरत आहे. पूर्णपणे त्याचा अनुभव घेतलेला आहे. तर निश्चित आपले उत्पन्न वाढवण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलोअप करा आणि शेअर आणि लाईक करून ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट ही जी टेक्नॉलॉजी याचा वापर करण्यासाठी एक वेळेस अवश्य कॉल करा. तर चला, माझा हा जो मोबाईल नंबर आहे ते नंबर मी सांगत आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर नंबर घ्या आणि पटापट कॉल करा. अजूनही पावसाचं वातावरण आहे. आपल्या कपाशीवर पात्याची संख्या भरपूर असेल. आपल्या पात्यामधून कायऱ्याची संख्या वाढवण्यासाठी किंवा पातेगळ थांबवण्यासाठी आपण निश्चित फवारणी केली तर अजून दोन पाच टक्के दहा टक्के आपल्याला फायदा होऊ शकतो. तर घ्या नंबर शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न चौऱ्याहत्तर शहाऐंशी असा माझा मोबाईल नंबर आहे. आणि माझं क्षेत्र दोनशे अठ्ठ्याऐंशी गट नंबर, नांदर शिवार, ज्ञानेश्वरवाडी या ठिकाणी आहे. तर आपण प्लॉट पाहायला पण येऊ शकता. एक नंबरचा प्लॉट आहे. तर चला, धन्यवाद. सगळ्यांनी सहकार्य करा. आपला शेतकरी मित्र सुदाम कवले.